नमस्कार, मी विजय निलंगेकर, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. वनभुजवाडा येथील आनंद आश्रममधून मुलगा बेपत्ता. पत्रकार संरक्षण कायद्याचे नांदेडमध्ये प्रेस फोरमतर्फे स्वागत. पत्रकारांतर्फे ITI चौकात आनंदोत्सव आणि हिंगोली येथे 4 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा. आता बातमी विस्ताराने. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील वनभूजवाडी येथील आनंद आश्रम मधून मुलगा बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी मात्र या आनंद आश्रमाला पाठीशी घालण्यात आले असल्याचे आरोप त्यांच्या आईवडिलांनी केला आहे. परभणी जिल्ह्याचा महत्त्वाचा तालुका म्हणून पालम तालुक्याला पाहिले जाते. या तालुक्यात आनंद आश्रम म्हणून मुलांचे वसतिगृह आहे, जेथे तुळशीराम शिवदास भांडरवाड हे इयत्ता 9वीमध्ये शिकत होता. त्याच्यासोबत एक घटना अशी घडली की तो काही दिवसापासून या आश्रमशाळेतून बेपत्ता झाला आहे. त्याच्या आईवडिलांचा असा आरोप आहे की मुलाला त्या आश्रममध्ये व्यवस्थापकाकडून मारहाण करण्यात आली, तेव्हापासून आमचा मुलगा हा बेपत्ता आहे.
त्यानं मारले पोलीसवाल्या, त्या ह्यानं हॉस्टेलवाल्यानं, दोघांनी मारले नवरा बायकोनं. असं आम्ही विचारा गेलो पोरायला की त्याला दबाव द्यायला लेकरा दुसऱ्या.
बरं. तुम्हाला कधी माहीत झालं ते?
आम्हाला माहीत झालं म्हणजे शनिवारी माहीत झालं, 4 दिवसाला.
4 दिवसांनी, 4 दिवस.
4 दिवसाला माहीत झालं. माहीतच नव्हतं आम्हाला. आम्ही उगाच त्याला नेण्यासाठी आलता, तर मूग तोडणी होती आमची, कामा दिवस होत ना, आमचं येणं झालं नव्हतं. मी आता न्यावं शेतातलं काम करते म्हणून लेकरू, तर इथं आलं तर माहीतच नाही, लेकरू गेलं लेकरू गेलं म्हणून दुसऱ्या लेकरांनी सांगितलं असं. त्यांना आधीच म्हणलं होतं, बरं आम्ही म्हणलं गरीब आहेत भाऊ आपण, आपलं रूम करणं होत नाही काय नाही, खायचंच काय होत नाही, एवढी नाही होऊ दे. नववीला होतं,
किती वय होतं मुलाचं?
15 वर्ष. हा,
किती वर्षापासून होतं ते तिथं
इथं यंदाच होतं,
शिकायला? कोण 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 मारलं त्याला?
ह्याच वर्षी होतं. दोघांना नवरा ऐकून मारलं ते जाधव सर ते.
कोण ते?
तर आम्ही इथे त्याला आम्ही इथे विचारायला आलो, मी शिष्यवृत्तीचे कागद भरायसाठी. ते मग तिथं आल्यानंतर पोरं म्हणले, काका तुमचा मुलगा 4 दिवस झाला नाही इथं गायब झाला. मग मी त्याच्या हॉस्टेलवर गेलो विचारायला. ते म्हणला मला माहितीच नाही, मला तुमच्या गावाकडे आला असेल, असा झाला असेल, तसं झालं असेल म्हणला. त्याची बायको म्हणले आमचा मुलगा असाच गेलता म्हणले, पर म्हणलं हॉटेलवर कुठं काम करत असेल म्हणले असं. मग आम्ही विचारलं बा त्याला, मग की असं विचारल्याच्या नंतर मला 4 दिवस बघितले फिरून आम्ही सोयऱ्या द्यायच्या इकडे तिकडे, कुठंच पता लागला नाही आम्हाला. पता लागला नसल्यावर मग आम्ही पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. फिर्याद दिल्यावर पोलीस स्टेशनला मग याला दीपावलीच्या वेळेस टाकलं होतं, मग आता याला पोलीसवाल्यांनी सोडून दिले त्याला. हां, मग 6 महिने झाले, 25 ऑगस्टला गेला ते, आता पातापासून बेपताच आहे ते. हां, आता दोघा नवरा बायकून हानमार केली, जाधव आणि जाधवच्या बायकून.
निवेदन कोणाला दिले तुम्ही?
पोलीस स्टेशनला दिले, कलेक्टरला दिले, SPला दिले, पुन्हा ते ह्याला दिले, जिल्हा परिषद समाज कल्याण ऑफिसला दिले, चाट लाईनला दिले.
चाइल्ड लाईनला? मग काय कारवाई काय झाली का त्यांच्याकडून?
समजायला दिले, कारवाई काहीच झाली नाही त्याच्यावर.
आहे काय अपेक्षा काय तुमची आता?
आता अपेक्षा आमच्या आता त्याच्यावर काहीतरी गुन्हा दाखल व्हावा आमच्या अपेक्षा.
अपेक्षा आपली?
आमचा मुलगा आम्हाला परत मिळावा नसला तर त्याची शाळेची मान्यता रद्द करावं शासनाने, आमची ही अपेक्षा आहे.
मी दत्तराव देशमुख, युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष, परभणी. पालम तालुक्यामध्ये आनंद आश्रम म्हणून एक वसतिगृह आहे. त्या वसतिगृहामध्ये वनभुजवाडी या गावातील शिवाजी चिंतामणी भंडारवाड यांचा नववीत शिकणारा मुलगा 25 ऑगस्टपासून गायब झाला आहे.
चिंतामणी भंडारा.
पण याची काही त्या व्यवस्थापकानं, आनंद आश्रमाच्या व्यवस्थापकानं किंवा संस्थापकानं त्याची फिर्याद घेतली नाही किंवा त्याचे काही चौकशीचे काही हे केले नाही. तरी अशी खंताची बाब आहे. प्रशासन पण जागा होत नाही. प्रशासनाला एकच विनंती, त्या गरिबीतील गरीब वडिलांचा मुलगा आणून द्यावा आणि त्या शाळेला योग्य ती कारवाई करण्यात यावी. मी माझ्याकडून जिल्हा परिषद समाज कल्याणला कदम साहेबाला तोंडीद्वारे कळवलं. मी जेव्हा कळवलं त्यावेळीपर्यंत त्या संस्थेनं कळवलं पण नव्हतं, रिपोर्टिंग पण केली नव्हती की आनंद आश्रमातून गेलाय म्हणून. कदम साहेबांनी त्या व्यवस्थापकाला जाधवला खूप माझ्यासमोर झापलं व मान्यता रद्द करण्यात येईल असं मला आश्वासन दिलं. पोलीसकडून पण तेवढी योग्य ती कारवाई झालेली नाही. ते योग्य ती कारवाई व्हावं, न्याय मिळावा.
मुलांच्या आईवडिलांनी इतरत्र शोध घेतला पण मुलगा काही सापडेना. त्यांनी अखेरचा उपाय म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार दिली, परंतु पोलिसांनी त्या आरोपींना सोडून दिले. त्या आश्रमविरुद्ध प्रशासनाने कडक कारवाई करून त्या आश्रमाची मान्यता रद्द करावी अशी मागणी केली जात आहे. आता वेळ झाली का ब्रेकची, पुन्हा भेटूया Maza Maharashtra मध्ये. नमस्कार.